पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज तारारा झाला आणि गणपती माझा नाचत आला. मित्रांनो, नक्कीच ओढ लागली असेल कोकणाकडची, आणि कोकणाकडची ओढ का लागली ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण येतोय तो आपल्या अखंड महाराष्ट्राचं नवं या जगाचं आराध्य दैवत म्हणजे श्री गणेश चतुर्थी आणि गणपतीचा हा उत्सव, आनंदाचा उत्सव सण हा येतोय आपल्याकडे. आणि त्यानिमित्ताने सगळ्यांना पुन्हा एकदा येणाऱ्या आनंद उत्सवाच्या शुभेच्छा मित्रांनो संतोष पडेल यूट्यूब चॅनलच्या मार्फत. आणि आजचा नवीन ब्लॉग पुन्हा तुमच्यासमोर आणतोय, कारण का सध्या हर घर तिरंगा हा कार्यक्रम चालू आहे आणि त्यानिमित्ताने आपण चाललोय खाली कोंगळ्यात. बघूया कोंगळ्यात स्त्रींची सुद्धा तयारी चालू आहे आणि झेंडावंदनाची सुद्धा तयारी चालू आहे, कारण झेंडावंदन आहे ना उद्या 15 ऑगस्ट आहे, म्हणून 15 ऑगस्टची सुद्धा आणि हर घर तिरंगा हा कार्यक्रम चालू आहे. तर भेटूया नक्कीच पुढच्या कार्यक्रमात आपण. तर मित्रांनो, आत्ता आलो कोंगळ्यामध्ये आणि कोंगळ्यामध्ये येतानाच अगदी सुरुवातीला वरून आलो सातांब्यातून खाली कोंगळ्यात उतरलो. उतरल्याबरोबर अगदी मारुतीरायाचं दर्शन होतं. बोल बजरंग बली की जय. आणि त्या घोषणेने अगदी गोविंदाचं बळ वाढतं ना. सध्या गोविंदाचा सण आधी पहिला येणार आहे, मी म्हटलं ना गणपती सणाच्या अगोदर गोविंदा सण सुद्धा येणार आहे. आणि गोविंदाच्या सणासाठी ज्याची घोषणा दिली जाते ती बलोपासना म्हणून जी आपण म्हणतो ती या मारुतीरायाच्या घोषणेनेच अगदी या गोविंदाला बळ चढतं आणि गोविंदाचा सण अगदी आनंदात साजरा होतो. तर मित्रांनो, आता आपण मारुतीरायाला वंदन करू, अगदी नमस्कार करून खाली उतरूया आपल्या कोंगळ्यात. आणि पुढील जे काय आहे आजच्या दिवसभराचा कार्यक्रम तो नक्कीच तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमार्फत सादर करणार आहे. तर गाव कशा प्रकारे वसलेला आहे हा आणि कोणत्या एकदम जंगली भागात आणि डोंगर भागात वसलेला आहे, तर थोडंसं आपण दर्शन घेऊया. पाखडे बघा, अगदी हा कॉन्क्रीट रस्ता आणि लय डेंजर आहे, एकदम पुरा उतार आहे हो खाली. आणि हा खाली वसलेला कोंगळे गाव आपलं. थोडक्यातच, कारण झाडी झुडप आहे त्यामुळे काय क्वचित त्याचं संपूर्ण वर्णन करता येणार नाही मला. तर अशा प्रकारे हा गाव वसलेला आहे रचनात्मक अशा या निसर्गाच्या छत्रामध्ये, छायेमध्ये. तर मित्रांनो, हा बघा कोंगळे गावातली ही रचना जी आहे, हा एकदम उभा उतार आहे. अगदी याच्यावरून माणसाला चालताना सुद्धा लय भीती आणि धोकादायक आहे. हे बघा, चालताना सुद्धा जपून चालायला लागतं. अशी ही कोंगळे गावाची रचना आहे किंवा इथे वस्ती जी राहते आणि आपलं जीवन जगत असते या अशा डोंगराळ भागात. मित्रांनो, रस्ता बघा कसा आहे डेंजर, कारण किरव्या जसा चालतो ना किरवा मेंगरला, तसा आमचा जिग्नेशसुद्धा चालतो बघा, आणि मी पण चालतो त्याच्यासोबत. तर आत्ता आलो आपण कोंगळ्यात, अगदी खाली चाललो आहे हळूहळू खाली. आता आपल्या इकडे एक कलाकार आहेत मोठे, कारण तुम्हाला माहिती आहे ज्याने ही दुनिया घडवली त्याला घडवण्यासाठी एक मोठे कलाकार आहेत आपल्या कोंगळ्यात, आणि त्याचं आगमन होणार आहे थोड्या दिवसात, ज्याची आतुरता सगळ्यांना लागलेली आहे, तुम्हालाही मलाही सगळ्यांना. बरोबर ना जिग्नेश? हां, कोण आहे ओळख बघू दे, कोणाची आतुरता लागली सांग. हा बरोबर, जिग्नेशने नेमकं ओळखलं. आणि तेच गणपतीची मूर्ती घडवणारे आपल्याकडे रेवाळे म्हणून ना रे जिग्नेश, मोहिते, सॉरी हां, रेवाळे आलं, मोहिते कारीगर म्हणून एक कोंगळ्यात अगदी पूर्वी जन्माला आलेले आहेत आणि बरीच वर्ष ते कारागिरी करतायत. फक्त आत्ता आपण आपल्या चॅनलमार्फत नक्कीच त्यांना दाखवणार आहोत, कारण कोंगळे गावातले गणपती जवळजवळ सगळे गणपती जिग्नेश त्यांचे सर्व गणपती त्यांच्याकडून असतात आणि छान मूर्त्या बनवतात. आणि आता मूर्त्या मला वाटतं त्यांनी कसल्या मातीच्या, शाडूच्या, हां मातीच्या बनवल्या आहेत पूर्वी. तर थोड्या वेळात बघणार आहोत आपण ना जिग्नेश, नंतर बघू, ते आलेले नाहीत अजून. जरा प्रवास पुन्हा आहे शाळेच्या दिशेने. कोंगळी शाळा आहे आणि कोंगळे शाळेकडे आम्ही चाललेलो आहे. जिग्नेशच्या घरात चिकू भारी आलाय, चिकू केवढा बघा झालाय बे, आणि चिकू पण भरपूर आलेत बघा. या चिकूची नोंद करायची आहे जिग्ने, या चिकूची नोंद करून टाका ही पीक पाण्याला. हा भरपूर चिकू आले आहेत. आतमध्ये वराटताय कोणतरी, जिग्नेचा पोरगाच वराटताय वाटतं. हा तर बघा अंगणासमोरच, आणि इथे जिग्नेचं घर आहे. हा, हे बघा घर रचलेलं आहे बघा का ना, याची रचनाच बघा आणि किती उंच वाटतं, लय भयानक वाटतं. हे बघा वरती राहणारे माणसं कशी राहत असतील विचार करा तुम्हीच आता ते. ही आपली इकडे सुंदर अशी शाळा पुन्हा नव्याने नटवलेली आहे बघा, सुंदर अशी अगदी त्याच्यावरती सुविचार वगैरे मांडलेले आहेत अगदी. कोंगळे ही प्राथमिक शाळा आपली. स्वराज मोठा झाला बघा, सगळे मित्र आहेत आपले बालपणीचे आणि बालपणीची आठवण आहे. हे बघा, असेच होतो ना आपण. ए झेंडावंदन आहे ना रे, काय रे मी काय विचारतोय आज तिरंग झेंडावंदन करायचं आहे ना? नाही आज नाही, मग कधी? आज पण करणार ना मग. हे बघा ही आपली बालपणीची आठवण आहे. सगळे आपल्या मुली मस्तपैकी ड्रेस, त्यावेळी ड्रेस. हा आमचा स्वराज लय मोठा झाला. हं? तुझं नाव काय सांगू दे, मला आवाजच नाही आला काय ते, परत बोल.
संस्कार जिग्नेश रेवाले. मग स्पष्ट असं मोठ्यानं बोलायचं. अच्छा. अरे वा, बघा खणखणीत आवाज आहे ना. आणि इकडे तयारी चालू आहे. सरस्वती विद्येची देवता. ही कोणाची आज्ञा वाटतं. आज्ञा जरा इकडे बघू दे. अरे वा, आज्ञा काय करते तू? देवीची तयारी. हा, विद्येची देवता सरस्वती माता आहे बघा. हे बाई पण नाही आले अजून. किती किती मुलं आहेत शाळेत? 15 मुलं आहे. मुली किती? 6. आणि मुलगे 9. 9 आणि 6 15. 15 मुलं आहेत एकूण. ज्या एक वेळ अशी शाळा होती की पूर्ण भरलेली असायची ना जिग्नेश, आत्ता पट कमी झालाय. कोंगळेगाव पण भरपूर मोठा आहे तरी पण पट झाला. आणि शाळा अशी सुंदर बरोबर रचना केलेली आहे शाळेची असं. तर मी म्हटलं ना मित्रांनो की आपले स्पेशल कारागीर आहेत या कोंगळ्यात, एकच कारागीर मोहित बाबा. आणि त्यांनी अगदी मूर्ती बनवण्याचा संकल्प जो केलेला आहे. किती बाबा, किती वर्ष बनवताय तुम्ही?
किती?
हां,
हा, 5-6 वर्ष झाली.
5-6 वर्ष. आणि मुंबईला पहिले बनवायचे आहेत ना?
हा.
मुंबईला पहिले बनवायचे आणि इथे आता गावी चालू केले. जाऊया आपण आतमध्ये, श्रींच्या मूर्तीचंच आपण दर्शन घेऊया. सुबक आणि सुंदर अशा या मूर्त्या बनवलेल्या आहेत. बघतोय अगदी प्लास्टिकने, म्हणजे संपूर्ण बाबा तयारी झालेली दिसते.
हो, तयारी.
रंगरंगोटी करून ना सगळे. बघा या सगळ्या अशा मूर्त्या. नका राहू द्या, पिशवी कशाला काढताय, असू द्या. सुबक अशा मूर्त्या तयार केल्या. एकूण किती मूर्त्या आहेत बाबा याच्यात आता?
म्हणजे 16 आहे.
16. म्हणजे आपल्या ह्या सगळ्या कोंगळ्यातल्याच आहेत. आणि दुसरीकडे कुठे आपल्या?
2 सायट्याचे.
2 सायट्याच्या आहेत. म्हणजे सायट्याची सुद्धा ऑर्डर आहे तुम्हाला.
हो.
तर मित्रांनो श्रींचं आगमन होणार आहे आणि या आगमनाची तयारी आपल्या रेवाळे सॉरी मोहिते बाबांनी अगदी जबरदस्त केलेली आहे. छोटासा असा रूम आहे. आणि आपली हां कुठं आहे राक्षस?
राक्षस आहे, राक्षस व्हिडिओ काढा. राक्षस आहे. हा काय समोर.
अरे हा, ही बघा.
हाताने हा सगळं काम.
आणि हे हाताने कोरीव काम केलेलं आहे बघा, अगदी हाताने कला आपली सादर केलेली आहे. आणि राक्षसाची मूर्ती श्री त्याच्यावरती चरण ठेवून आहे बघा, त्याच्या मस्तकावरती बसलेले दाखवलेले आहे बाबाने. अशी सुंदर अशी सुबक आणि
मारुती
रचना केलेली आहे. इकडे हा मारुती रायाचं थोडंसं हे दाखवलेलं आहे बघा. मारुती रायाच्या आकाराची श्रींची मूर्ती तयार केलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या देवतेंची श्री हा सगळ्यांमध्ये समाविष्ट झालेला असं त्यांनी म्हणजे अगदी मनापासून केलेली कलाकृती आहे बघा बाबांनी.
पुढे वरती 1 रुपये आहे.
आणि इकडे सगळीकडे अगदी अजून काय काय वेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या सुबक मूर्त्या अशा घडवलेल्या आहेत.
हे वेगळ्या वेगळ्या.
हे बघा सुंदर छोट्या मूर्त्या. आणि खास करून बाबा या कसल्या शाडूच्या मातीच्या आहेत ना हो?
हा, शाडूची माती.
शाडूच्या मातीच्या, कारण का निसर्गाला सुद्धा काय की हानी होणार नाही आणि निसर्गाचा बचाव होईल, संरक्षण होईल आणि कोणता त्रास होणार नाही. आणि शाडूची मातीच्या गणपतीच्या मूर्ती काय असतात ते विरघळतात लवकर, म्हणून बरोबर ना.
लगेच 10-15-20 मिनिटं.
हां, आणि प्लास्टर ऑफ पॅरिस कसा हा निसर्गाला त्रासदायक वस्तू आहे आणि या सगळ्याचा विचार करून त्यांनी ह्या बनवलेल्या आहेत. खूपच त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि श्री गणपतीच्या शुभेच्छा त्यांना, खास करून संतोष पड्याळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. असंच त्यांनी पुढे काम करावं ही आपली सदिच्छा असेल श्रीच्या कृपेने. ठीक आहे.
हा.
तर मित्रांनो आत्ता आलो आहे मी सताई देवी मंदिराजवळ, जिथे सताई देवीचं पारायण आणि सप्ताह चालू असतो. तर सप्त्याचं आपण नक्कीच दर्शन घेणार आहोत आणि देवीचंही दर्शन घेणार आहोत. आणि या गोकुलाष्टमीला तो सप्ताह उठतो, पण आज त्यानिमित्ताने अगदी कोंगळ्यात गेलो, तिथून आपण आलो, बघितलं अगदी गणपतीचं वगैरे. आणि आत्ता म्हटलं देवीचं जरा इकडे दर्शन म्हणजे घंटानाद चालू आहे, तर बघूया आणि मग आपण आपल्या घरी जाऊया. तर बघतोय आपण घंटानाद चालू आहे सतत सातत्याने, अगदी 7 दिवस हा घंटानाद चालू राहतो. चालू द्या.